नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणोनी कुळ उत्तम नोहावे, जाती अंत्यही व्हावे, वरी देहाचे निनावे, पशुचेही लाभो. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 441. नवव्या अध्यायात भगवंत आश्वासन देतात, अर्जुना, जो माझा भक्त आहे त्याचा कधीही नाश होत नाही हे तू निश्चयानं समजून राहा. या उद्गाराचं विवरण करताना ज्ञानदेवांच्या वाणीला मोठं भरतं आलं आहे. एकीकडे भगवंतांनी दिलेल्या आश्वासनाचं महत्त्व, तर दुसरीकडे ते भक्तांसाठी आहे म्हणून भक्तीचं महात्म्य. ज्ञानदेव सांगतात, आपण मोठ्या कुलात जन्माला आलो आहोत याचा अभिमान धरू नका. पांडित्याचा अहंकार बाजूला ठेवा. आपल्याला सुंदर रूप लाभलं आहे किंवा आपण इतरांहून वयानं वडील अशा गोष्टींचा दर्प टाकून द्या. एक भक्ती नसेल तर ते सारं काही व्यर्थ आहे. किती व्यर्थ आहे? शेतामध्ये दाट कणसं लागली आहेत, पण त्यात दाणा भरलेला नाही. सुंदर नगर आहे, पण ते ओस पडलेलं आहे. विशाल सरोवर आहे, पण त्यात पाणी नाही. ज्ञानदेव मोठा भेदक आणि समर्पक दृष्टांत घेतात. घोर अरण्यात एका दुःखी माणसाला दुसरा दुःखी माणूस भेटला तर त्यातनं काय निष्पन्न होणार आहे? त्यातलं कोणीच दुसऱ्याचं दुःख कमी करू शकत नाही. प्रपंचात एकमेकांना भेटणाऱ्या माणसांची स्थिती अशी असते. हा अर्थ या उदाहरणात सूचित होऊन गेला आहे. भक्तिहीनाची अवस्था याहून वाईट असते. पुण्य पुण्य म्हणून जे काही म्हणतात ते देखील ज्याच्या ठिकाणी भक्ती नाही त्याला डावलून पुढे जातं. भक्ती करण्यासाठी मोठ्या कुलात किंवा वरच्या जातीत जन्म मिळाला पाहिजे असं नाही. ज्ञानदेव या ओवीत सांगतात, आपलं कुल उत्तम असायला हवं असं नाही. जातीचा विचार केला तर ती अंत्यजाची असली तरी चालेल. शरीर म्हणावं तर ते पशुचंही चालेल. मगरानं गजेंद्राचा पाय धरला तेव्हा त्यानं विष्णूचा धावा केला. त्या पुराणातल्या कथेचा हा संदर्भ आहे. सर्वात खालच्या जातीत जन्माला आलेल्या माणसालाच काय, पशुलाही भक्तीचा रस्ता खुला आहे असं ज्ञानदेव मोठ्या विश्वासानं सांगत आहेत. जो कोणी आपली भक्ती करतो त्याची ती भक्ती कधीही व्यर्थ जात नाही असं भगवंतांचं आश्वासन. तर भक्तीचा तो मार्ग अंत्यजालाही मोकळा आहे हे ज्ञानदेवांचं आश्वासन.
अध्यात्म विचार सांगत असतानाही ज्ञानदेवांना सामाजिक वास्तवाचं केवढं भान होतं याची खूण अशा सहज येणाऱ्या उद्गारातून मिळून जाते.